नाशिक रोड भागातील फर्नांडिसवाडी या ठिकाणी रात्री दोन गट आपापसात आप भिडले जुन्या वादातून त्यांनी हवेत गोळीबार केल्याची घटना घडली गट दोन्ही गटाकडून पंधरा ते वीस राऊंड फायर करण्यात आले विशेष म्हणजे एका गटाकडून कोर्टात बाजू मांडणाऱ्या वकिलाच्या घरी देखील दगडफेक आणि काचेच्या बाटल्या फेकण्यात आल्या नाशिक रोड भागात फर्नांडिसवाडी येथे काल रात्री वेद आणि जॉनवाल गँग समोरासमोर येऊन एकमेकांच्या दिशेने फायरिंग केली जवळपास पंधरा ते वीस राऊंड दोन्ही गटाकडून काढण्यात आल्याचं अनेक नागरिकांनी सांगितलं आहे तर घटनास्थळावरून आठ राऊंड फायर केलेले काडतूस मिळाले आहेत तसेच ज्या ठिकाणी राहणाऱ्या महिला वकिलांच्या घरावर देखील दगडफेक आणि बाटल्या फेकण्यात आल्या त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली तीन संशयितांना ताब्यात घेतला आहे आणि याबाबत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी माहिती दिली आहे काल रात्री उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी डायल वन वन टू वरती एक कॉल आला की फर्नांडिसवाडी आणि दोन गटामध्ये भांडण आहेत आणि परिस्थिती तणावपूर्ण त्या ठिकाणी आहे त्या अनुषंगाने नाईटचे जे अधिकारी आहेत पियश आय सोनवने आणि डीबी स्टाफ घटनास्थळी गेले घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी परिस्थिती बघितली आणि आजूबाजूच्या लोकांना विचारपूस केली असता असे कळाले की रोहित डिंगम त्याची गँग आणि राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये एकमेकांमध्ये क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी झालं होतं आणि एकमेकांमध्ये वर्चस्वावरून तू माझ्या भागामध्ये का आलास या ठिकाणी कशासाठी येतोस या साधारणतः वर्चस्वाच्या ह्याच्यातून कालचं जा फायरिंग झाल्याचं लक्षात आहे जे वकील आहे तर ती वकिलाच्या घरावरती काचा आणि दगड फेकल्याचं लक्षात आलेलं आहे ही वकील ही राहुल उज्जैनवाल याच्या बाबतीमधल्या ज्या काही केसेस आहेत त्याच्यामध्ये ती केसेस घेत असते सुरुवातीला पाच राऊंड फायर झाल्याचं लक्षात आलेलं आहे त्याचे रिकामे काड मिळून आलेले आहेत आणि आता सध्या तीन संशयित ताब्यात आहेत त्यांच्याकडे चौकशी चालू आहे एकूणच वर्चस्वाच्या वादातून गँगवर भडकल्याने डोळी युद्ध थांबण्याचा आणि गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्याचा मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिलं आहे एनसी एन सी न्यूज सिटी रोहनध्यांनी नाशिक